गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनांतील आडी. गेलं साली गेली आडी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. आता पोथारा हे घर सुधारा रे पडझडी, करी सण सारवण दारी उभारा रे गुढी.
गुढी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर gudhipadva हा दिवस खास का मानला जातो? तर याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. तो हाच विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा, असुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढीही सूचक आहे. याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षांचा वनवासही संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवसही मानला जातो. ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस आहे. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला, त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच आहे. अशा अनेक अर्थांनी हा दिवस खास आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात आमच्याकडे कशा प्रकारे gudhipadva साजरा केला जातो.
मस्तपैकी पाहू शकता गावातील प्रसन्न सकाळ आहे आणि आता आम्ही ही काठी घेऊन चाललोय पंगेऱ्याची फुलं काढण्यासाठी. माझ्यासोबत आहेत काका आजोबा. Good morning. पाहू शकता तरी आम्ही काढतोय. यांचं एक वैशिष्ट्य आहे, ही ओढ्याच्या किनारीच असतात मोस्ट ऑफ झाडं असतात दुसरीकडे पण, पण मोस्टली ओढ्याच्या किनारीच असतात. मस्तपैकी काका आजोबा एकच गळ भेटला इथे, पुढे आहेत भरपूर आहेत, मी बघून आलोय. ही पाहू शकता फुलं, अशी फुलं असतात ही.
कोकणात आमच्याकडे आजच्या दिवशी या पंगेऱ्याच्या फुलांना आणि चाफ्याच्या फुलांना विशेष महत्त्व असते.
कुठे काढली? कुठे
आमच्या प्रसाद बाजू.
कुठली होती फुलं?
ही माहित नाही कसली, दुसरीच होती फुलं.
असलीच काकांनी काल दुसरीच फुलं काढली असं म्हणतायत काका आजोबा. तर मंडळी ही आहे पाहुण्यांची गुढी. आम्हाला गुढी शोधतोय. हे सर्व आमचे बांबूचे बेट आहेत. मी डिसाईड करतोय, अजून डिसाईड होत नाही कुठची तोडायची आहे ती. आणि आम्ही शेवटी ही फायनल गुढी झालेली आहे, ती तोडतोय आम्ही.
गुढी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
अम्मा आले बाबू अम्मा,
एवढी बस ना.
एवढीशी
हा, एवढी बस जाणार तर.
पत्र्याच्या वर पण नाही जाणार ती. आणि पाहू शकता ही आमची गुढी आहे, ही खाली ठेवली आहे आणि ही आम्ही मावशी आजीसाठी तोडतोय. पहिल्यांदा आमच्यात शर्यत असायची की कोणची गुढी सर्वात मोठी असेल, पण आता आम्ही छोटीच गुढी तोडतो. सतेज मयेकर आलेला आहे आंघोळ न करता दुकाना.
अरे बाबा, आंघोळ करून येईल.
अच्छा, आंघोळ करून आलेला आहे तो.
विड्यासाठी पानं दे.
विड्यासाठी पानं हवी येते का? आमच्या दाराशी हाय शिमगा जुवाटी. जा ती पण मम्मी देता.
नाही पानं.
गुढी झाली उभी करून,
आत्ताशी काठी तोडून हाणलं नाही.
तशी काठी तोडून आणला नाही त्यांच्याकडे. हार झालो बनवून, माळ
चालू आहे, बनवत होते.
फुलं आणलास
कसली त्याची चाफ्याची नाही.
चाप्याची आणि पंगेऱ्याची, मग भारी.
मग
कोणी आणला चाप्याची?
कोणतरी दिलं ना बाबांका.
मग आज सुट्टी?
आज सुट्टी.
अच्छा,
आज बाबूला सुट्टी आहे. उद्या परत पेपर.
पेपर चालू होत तुझे?
मग 20 तारखेचं.
अभ्यास करता की नाही मग?
त्याच्या पेपर देऊ मी.
देतात आजकालची पोरा.
आम्ही नाही ना देत.
अच्छा,
बघूया ना तिथे नतीजा येईल ना समोर.
बघूया नतीजा सामने दिखेगा. आता व्यवस्थित गुढीला पाण्याने पुसून घ्यावं. ते टाळे पण आम्ही तोडलेत. शुभप्रसंगी आंब्याचे टाळे बांधले जातात. आता हे मी द्यायला चाललोय काका आजोबांना. काका आजोबांचं घर आहे इकडे, इकडे आमचं घर आहे. हे घ्या आंब्याचा टाळा घ्या काका आजोबा.
काय करायचं?
हा वर बांधायचा एक, बस
एक वर बांधायचं ना, बारका काढलाय मी.
काढलाय ना तुम्ही. आणि काका आजोबांची तयारी पाहू शकता, त्यांनी टाळा अगोदर काढून ठेवलाय. हाच मस्त आहे काका आजोबा. आणि पाहूयात आपण मावशी आजी काय करते. मावशी आजी मला वाटतं
रातभर मरवतोय बघलं.
काय करू आता, काढूचीच लागत दाढते.
का मावशाची दाढ दुखता मंडळी, काहीतरी उपाय सांगा. काय बनवतं?
गोडी डाळ,
हा, आणि
कराची भाजी,
अच्छा काजूच्या गराची भाजी, गोडी डाळ आणि गोड काय आणि खीर.
गोड खीर.
तर मला वाटतं आपण मावशी आजीकडे जेवायला आलं पाहिजे दुपारी. आणि पाहू शकता काका आजोबांची माळ इथे रेडी आहे. काका आजोबांनी बनवली पण खूप फास्ट आहेत ते. आणि आम्ही इथे गुढी उभी करतो, इथे पाहू शकता. त्यामुळे मम्मी इथे पहिल्यांदा सारवून घेते. बाबू कपडे का बदललंस? कपडे कशा बदललं?
नवीन कपडे, आज सगळे नवीन कपड्याचं उद्घाटन करून ठेवायचं.
आणि 5-5 मिनिटांनी कपडे बदलतोय तो. आणि वहिनी इथे माळ बनवतायत, पाहू शकता स्किल्स त्यांचे, एक वेगळ्या पद्धतीची माळ बनवतायत. आणि गुढीसाठी फायनल कुठची झाली साडी? आणि ही साडी फायनल झाली आहे गुढीसाठी. आणि पाहू शकता तुम्ही हे गुढीला टाळे बिळे बांधले आहेत. आम्ही पूर्वी नाही बांधायचो, पण आता काय ही नवीन पद्धत आहे बहुतेक. आणि त्या तांब्याचा कलश, त्याच्यावरती असं कुंकुवाने आणि हळदीने असं हे केलं जातं. आणि पाहू शकता या फुलांना आज विशेष महत्त्व असतं, चाफ्याच्या आणि पंगेऱ्याच्या त्याची माळ बांधली जाते. आणि पाटाखाली रांगोळी घालून इथे आम्ही पाट ठेवलाय. आणि आमची गुढी, आणि पाहू शकता गुढी उभी राहिलेली आहे. बाबूने गुढी पकडून धरली आहे. बाबू सोडू नको हा पडात. ओ काका आजोबा, अहो सगळ्यांच्या गुढ्या उभ्या राहिल्या, तुमची कधी राहणार? अहो तुम्ही चुलीमध्ये काय करताय? चला गुढी उभी करा. आणि मंडळी पाहू शकता मावशी आजीची गुढी पण उभी राहिलेली आहे. सगळ्यात शेवटला शेवटला नंबर लावलाय.
वापस येतात त्या टायमाला, मग काय करणार? जगळे बांधा जरा, मी त्या
आणि खाली पण एक माळ बांधलेली आहे इथे. काका आजोबांनी सँडोवाडीवर पूर्ण gudhipadva साजरा केलेला आहे, त्यांचं अभिनंदन. सदरा विदरा आहे तुमचा, कधी घालणार कधी?
उद्या.
उद्या. <laughs> वडासमोर एक नवीन घर होतंय. रुपेश काका आणि हिना काकांचं एक नवीन घर इथे होतंय, तर त्याचा मुहूर्ताचा दगड पुरला जातोय. 18 वर्षानंतर काका विनोद काका गावी आलेत.
आणि तन्नू आलेली आहे, तन्नू.
तिकडेच पूजा करायची ठेवायची नाही. हा चालेल, भय करा.
आणि प्रसिद्ध कॅमेरामन अक्षय भिवंदे आलेले आहेत. आणि अशा प्रकारे मुहूर्ताचा दगड संपन्न झालेला आहे. माझी घरी अजून पूजा करायची आहे, त्यामुळे मी आता घरी चाललोय. gudhipadva स्पेशल डिश बनवली जात आहे इथे. काय बनवलं जात आहे मम्मी?
रेश्मा विचार करता पुरी.
अरे वहिनी सांगा काय बनवतात?
पुऱ्या, श्रीखंड पुरी आहे.
आणि मम्मी इथे लाटते पुरी. आणि मावशी आजी यांचं स्वागत आहे. मावशी आजी आलेले आहेत पाहायला.
आता ते.
आणि पुरी गेली तेला. टुन टुडुडुन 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 टुडुडुन. आणि वहिनी येथे नैवेद्य रेडी करतायत. आणि नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. इथे पूजा करतायत गुढीची. पाहू शकता तुम्ही तेज रेडी झालेला आहे. ए थांब बघ, ए धोतीवाले, ए अरे पडशील, धोतीवाले पडशील बघ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.